आमच्या शाळेत आलेले श्री अनिल कोल्हे सर यांची आपण मुलाखत घेणार आहोत.
सर, आपले पूर्ण नाव काय आहे?
मी अनिल शेषराव कोल्हे.
सर, आपण सध्या कोणत्या पदावर व कोठे कार्यरत आहात?
मी सध्या केंद्रप्रमुख म्हणून समूह साधन केंद्र नांदगाव खंडेश्वर येथे कार्यरत आहे.
सर, आपले शिक्षण किती व कोठे झाले आहे?
माझं शिक्षण एम ए बी एड इतकं झालेलं आहे आणि माझं गाव पापळ आहे. पापळ, अमरावती, चांदूर बाजार या ठिकाणी माझं शिक्षण झालेलं आहे.
सर, आपण कोठे राहता?
मी अमरावती येथे राहतो.
सर, शाळा सक्षम करण्यासाठी आपण कोणत्या जबाबदाऱ्या शिक्षकांना कसे मार्गदर्शन करता?
कठीण प्रश्न विचार. शाळा सक्षम करण्यासाठी तुमच्या सरांसारखे जे शिक्षक आहे त्यांना मी मार्गदर्शन करू शकत नाही. त्यांचंच अनेक बाबतीत मी मार्गदर्शन घेतो, कारण माझ्या माझ्या कार्यक्षेत्रामध्ये जवळजवळ तेवीस शाळा आहे आणि फार कमी शिक्षक तुमच्या सरांसारखे असतात. त्यामुळे जे उर्वरित शाळा आहे त्या शाळासुद्धा तुमच्या शाळेच्या बरोबरीत याव्या यासाठी मी तुमच्या सर जे आहे अंकुश गावंडे सर यांच्यासारख्या होतकरू आणि गुणी शिक्षकांची मी मदत घेतो आणि माझ्या केंद्रातील जास्तीत जास्त शाळा सक्षम झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करतो.
सर, तुमच्या मते प्रभावी शिक्षकांची कोणती वैशिष्ट्ये आहे?
तुमचे सर कोणते आहे? अंकुश गावंडे सरांमध्ये जे जे तुम्हाला गुण दिसतात ती ती सगळी गुण प्रत्येक शिक्षकामध्ये असावी असं मला वाटते. स्पेसिफिक असल्यापेक्षा सरांमध्ये जे गुण दिसतात तेच गुण सगळ्या शिक्षकांमध्ये असावे असं मला वाटते.
सर, आपल्याला शिक्ष आपल्याला शिक्षण क्षेत्रात काय नाविन्यपूर्ण करावे असे वाटते?
नाविन्यपूर्ण बऱ्याच गोष्टी आहे. तुम्ही तुम्हाला माहीत आहे की आपण एका ठिकाणी थांबत नाही. थांबतो का? आपण एका स्टेपवरून दुसऱ्या स्टेपवर जात असतो. नाविन्यपूर्ण अनेक गोष्टी आपल्याला करता येतील. जसं आता नवीन कन्सेप्ट एका आपल्या
सर, आपण केंद्रप्रमुख म्हणून कोणत्या जबाबदाऱ्या पार पाडता?
केंद्रप्रमुख म्हणून सर्वात प्रथम माझ्या केंद्रामध्ये असलेल्या सगळ्या शाळांवर नियंत्रण ठेवणे, सगळ्या शाळांचं व्यवस्थापन पाहणे, ज्या शिक्षकांना काही गोष्टीमध्ये अडचणी जातात त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करतो आणि माझं केंद्र सक्षम करण्यासाठी मी काम करतो.
सर, आपण सद सद्यस्थितीतील प्राथमिक शिक्षणाबद्दल आपले मत सांगा.
प्राथमिक शिक्षण हा जीवनाचा पाया आहे आणि ज्याचं प्राथमिक शिक्षण चांगलं झालं तो निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये सुद्धा यशस्वी होईल असं मला वाटते. त्याच्यामुळे प्राथमिक शिक्षकाचं आपल्या जीवनामध्ये फार महत्त्वाचं स्थान आहे.
आदरणीय श्री अनिल कोल्हे सर, आपण आमच्या विनंतीला मान देऊन आमच्याशी मुलाखत घेण्यास परवानगी दिली व आमच्याशी हितगुज केले त्याबद्दल पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून आपले मनपूर्वक आभार.
पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दाभाकडून आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.